छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी आज क्रांती चौकात ठिय्या आंदोलन करण्यात आले. मागील महिन्यात पार पडलेल्या तलाठी भरतीच्या परीक्षेची चौकशी करण्यात यावी, IBPSच्या ऑनलाईन परीक्षा घेऊ नयेत, परीक्षा शुल्क कमी करण्यात यावे आणि यापुढे सर्व परीक्षा MPSC अंतर्गत घेण्यात याव्या, अशा विविध मागण्यांसाठी आज विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक कांगणे सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
सरकारवर आम्ही नाराज, त्यांनी भरत्या काढल्या त्याबद्दल नाही, पण पेपर फुटीचे जे काही वारंवार प्रकरणं व्हायले त्याबद्दल आम्ही नाराज आहे. आम्ही 4644 जे काही मुलं आहेत त्यांच्या पण विरोधात नाही, त्याच्यामध्ये हक्कानं अतिशय मेहनत करून गोरगरीब लेकरांनी अभ्यास करून नोकऱ्या मिळाल्या त्यांच्या विरोधात नाही, पण त्यांच्यावर SIT चौकशी बसवावी आणि जे दोषी आहेत त्या हरामखोरांना आजीवन स्पर्धा परीक्षा बंद करण्यात यावी, यासाठी आमची मागणी आहे. इथं जर सरकारने आमच्या मागण्या विचारात घेतल्या नाही तर येणारा काळ आमचा ह्या आंदोलनाची दिशा काही वेगळी असेल, ही देखील सरकारला आमची विनंती आहे.
परंतु तुम्ही म्हटले होते काही दिवसांपूर्वी पुराव्या संदर्भामध्ये, कारण विद्यार्थ्यांना पुरावा मागणे हे योग्य नाही.
हां हां पुरावे सर आम्ही कुठून द्यायचे?
काय सांगा?
सेंटरला CCTV तुम्ही फिट बसवलेले आहे, DVR तुमच्याकडे आहे, पेपरवर येणाऱ्या बातम्या तुमच्या अंडरमध्ये येतात आणि मग महत्त्वाची गोष्ट, पुरावे आम्ही कसे द्यायचे? पुरावे आमचे काय देणार? आम्ही फक्त आमचं हॉल तिकीट देऊ शकतो, ही परीक्षा मी या सेंटरला दिलेली आहे, बाकी त्याच्या व्यतिरिक्त पुरावा काय देणार? त्याच्यानंतर पेपर आहे, ऑनलाईन आहे. आमचं पोरगं काय एवढं काय आईन्स्टाईन नाही की 100 प्रश्न लक्षात ठेवील, त्याच्यातले 10 प्रश्न त्याच्या लक्षात राहतील. मग 90 प्रश्न त्याला मागायचे बी असेल, मी बरोबर काय सोडवलं, तीही त्याच्याकडे पाहायला उत्तर नाही आहे. जुन्या काळात आमच्याकडे काय होती बा, ब्ल्यू प्रिंट होती, आम्ही घरी पाहायचो, चेक करायचो, तसंही आमच्याकडे काही नाही. मग पुरावे द्यायचे कुठून? पुरावे ही सरकारची बाजू आहे, त्यांनीच परीक्षा पारदर्शक घ्यावी आणि आमच्या लेकरांना न्याय द्यावा, ही आमची कळकळीची विनंती आहे.
सर्व हा जो मोर्चा आहे कांगणे सरच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेत आहोत. तलाठी संदर्भात जो पेपर फुटे संदर्भात जो प्रकरण उघडकीला आलं आहे त्या संदर्भात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. या आंदोलनाची मेन पार्श्वभूमी होती की आमचे काही असे मुद्दे होते की जे काय पेपर फुटे संदर्भात जे काही मुद्दे आहेत तर त्याच्यावर SIT चौकशी झाली पाहिजे. ज्या गरीब गोरगरीब मुलांवर अन्याय होतोय याच्यावर विखे पाटलांनी खूप तातडीनं याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे. गृह खात्यानं पण याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो परीक्षा शुल्क आहे त्यामध्ये कमतरता झाली पाहिजे आणि TCS IBPS जी एक्झाम घेते ती ऑनलाईन पद्धत बंद झाली पाहिजे, जेणेकरून हा भ्रष्टाचार परत होणार नाही. आणि प्रत्येक सेंटरवर 15 मिनिटं अगोदर पेपर येतो, यावर सरकारनं तात्काळ याच्यावर काहीतरी निर्णय, कठोर निर्णय घेतले पाहिजे, जेणेकरून गोरगरीब मुलांवर अन्याय होणार नाही. आणि असं जर राहिलं तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रत्येक वेळेस आम्ही बंड करू. आज आम्ही 4000 लोकांनी आलो, उद्याच्याला 4 लाख लोकांच्या संख्येने आम्ही परत आंदोलन करू. महाराष्ट्रामध्ये जर सरकारने यावर जर निर्णय घेतलाच नाही तर आम्ही मुंबईपर्यंत एल्गार आंदोलन करू. याच्यावर महाराष्ट्र सरकारला निर्णय घ्यावाच लागेल, जेणेकरून गोरगरीब मुलांवर अन्याय होणार नाही.